कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत रात्री बारा वाजता लवकुश अपार्टमेंट काटेमानवली Kalyan पूर्व येथे एका इसमाची गोळी झाडून हत्या करण्यात आली होती. मयत इसमावर गोळ्या झाडणारा आरोपी रामसागर दुबे, जो उत्तर प्रदेशचा रहिवासी आहे. या आरोपीने आपल्या चुलत भावावर गोळ्या झाडल्या असून हत्या जमिनीच्या जुन्या वादामुळे झाल्याचे समोर आले आहे. आरोपीने मयत इसमावर धारदार शस्त्राने डोक्यात मारून व बंदुकीची गोळी मारून ठार करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन Kalyan अतुल शेंडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त Kalyan विभाग कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश न्यायदे आणि पोलीस निरीक्षक नाईक यांच्या नेतृत्वात गुन्हे प्रकटीकरण पथकाने कारवाई केली. आरोपीला अवघ्या काही तासातच पोलिसांनी अटक केली. सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांनी या संपूर्ण घटनेची माहिती माध्यमांशी बोलताना दिली. या घटनेने परिसरात खळबळ माजली असून पोलिसांनी अधिक तपास सुरू केला आहे.
काल रात्री बारा वाजेच्या सुमारास कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका इसमाला गोळी मारून त्याची खून करण्यात आला आहे अशी बातमी आमच्या पोलीस स्टेशनला मिळाली होती. कोळशेवाडी पोलीस स्टेशनला कोळशेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नायदे आणि त्यांची टीम हे दोघेही घटनास्थळी गेले आणि घटनास्थळी त्यांनी ते सगळी पाहणी केली असता त्यांच्या लक्षात आले की रणजित दुबे जो मयत आहे, ज्याला गोळी लागून मयत झालेला आहे, त्या इसमाला त्याचाच चुलत भाऊ एक राम शंकर दुबे यांनी गोळी मारून आत्म खून केलेला आहे अशा आम्हाला माहिती मिळाल्याच्या नंतर आम्ही त्याची बहीण आहे, मयताची बहीण, तिची फिर्याद घेऊन रीतसर गुन्हा दाखल केला आणि एक पाच तासाच्या आत या गुन्ह्यातील आरोपी राम दुबे याला अटक करण्यात आलेली आहे. या गुन्ह्याचा पुढचा तपास पोलीस निरीक्षक श्री नाईक साहेब हे करीत आहे. ह्या दोघं भावांची उत्तर प्रदेशचे राहणारे आहे. त्यांची वडिलोपार्जित मालमत्तेवरनं गावाकडे भांडण आहे आणि त्या भांडणामुळे त्यांची वाद बऱ्याच दिवसापासून चालू असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. ते एक ते कारण ह्या खून करण्यामागे असू शकते असा अंदाज वर्तवला जातो आहे.
आरोपीची काय पार्श्वभूमी?
आरोपी हा दोघांची एकमेकाविरुद्ध गुन्हे दाखल आहे, गावाकडे पण आहे, इथे पण Kalyan मध्येही एक गुन्हा त्याच्यावर दाखल आहे अशी माहिती मिळालेली आहे आतापर्यंत. आरोपी आता एकाच वर गुन्हा दाखल झालेला आहे. जी तक्रारमध्ये आहे, फिर्यादमध्ये आहे, ते एकाच आरोपीचं नाव आहे. जास्त आरोपी असतील तपासामध्ये जसे निष्पन्न होईल तशी कारवाई करण्यात येईल पुढे. त्यांच्यावर उत्तर प्रदेशलाही गुन्हे दाखल होते, इथेही गुन्हे दाखल होते. पोलीस स्टेशनला कारवाई करण्यात आली होती, त्यांच्यावर रीतसर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली होती.